ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांच्या डाळिंब बागेला 40%पेक्षा जास्त ताण आलेला असेल, अर्थातच नैसर्गिक पानगळ झालेला असेल, तर या पावसाचा सगळ्यात जास्त फटका हा अशा बागांना बसणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisanमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, कालपासूनच बऱ्याच ठिकाणी वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि काही ठिकाणी पाऊस देखील झालेला आहे. तर मित्रांनो, ह्या पावसाचा थेट परिणाम हा ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांच्या डाळिंब बागा या ताण अवस्थेमध्ये होत्या त्याच्यावरती होणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कुठला महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे जेणेकरून आपल्या डाळिंब बागावरती कुठलाही विपरीत परिणाम होणार नाही, त्यासाठी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा. तर मित्रांनो, जे डाळिंब उत्पादक शेतकरी पुढील आंबे बहार धरणार आहेत त्यांची बाग ही सध्या ताण अवस्थेमध्ये आहे आणि कालपासून बिघडलेल्या वातावरणामुळे आणि आलेल्या पावसामुळे या ताण अवस्थेतील बागांना मोठा फटका बसणार आहे. ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांच्या डाळिंब बागेला 40%पेक्षा जास्त ताण आलेला असेल, अर्थातच नैसर्गिक पानगळ झालेला असेल, तर या पावसाचा सगळ्यात जास्त फटका हा अशा बागांना बसणार आहे. तर मित्रांनो, जर आपल्या येथे 1 इंच माती खोल ओली होईल इतका जर पाऊस झालेला असेल आणि आपल्या डाळिंब बागेला 40%पेक्षा जास्त ताण आलेला असेल, तर अशा वेळेस आपल्याला त्वरित लगेच दुसऱ्या दिवशी इथरेलची फवारणी करणे गरजेचे ठरणार आहे. जर आपण असे केले नाही तर ज्या ठिकाणी नैसर्गिक पानगळ झालेली आहे त्या ठिकाणी पुढील 4 ते 5 दिवसात नवीन फूट येण्यास सुरुवात होणार आहे, अर्थातच बाग ही लीक होणार आहे. आणि नवीन फुटीवर जर आपण नंतर इथरेलची फवारणी केली तर अशा वेळेस ते डोळे किंवा ती फूट जळण्याची शक्यता असेल आणि त्याचा थेट परिणाम हा येणाऱ्या मादी कळीवरती आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जर आपल्या इथे 1 इंच माती खोल ओली होईल इतका जर पाऊस झाला असेल तर आपल्याला त्वरित लगेच दुसऱ्या दिवशी इथरेलची फवारणी करावी लागणार आहे. इथरेलची फवारणी करत असताना आपल्याला इथरेलचे प्रमाण हे नैसर्गिक पानगळीनुसार आपल्याला घ्यायचे आहे. जर आपल्या डाळिंब बागेची नैसर्गिक पानगळ ही 20% झालेली असेल तर आपल्याला 1.5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी इथरेल घेऊन त्यामध्ये 05234 हे 5 ग्रॅमने टाकायचे आहे. जर आपल्या डाळिंब बागेची 40% नैसर्गिक पानगळ झालेली असेल तर आपल्याला 1 मिली इथरेल घेऊन त्यामध्ये 05234 हे 5 ग्रॅम टाकायचे आहे. आणि जर आपल्या डाळिंब बागेची नैसर्गिक पानगळ ही 60% झालेली असेल तर आपल्याला अर्धा मिली इथरेल घेऊन त्यामध्ये 5 ग्रॅमने 05234 टाकायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला नैसर्गिक पानगळीनुसार इथरेलचे प्रमाण घेऊन त्वरित आपल्याला इथरेलची फवारणी करणे आपल्याला गरजेचे ठरणार आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी वातावरणामध्ये बदल झालेला आहे, पाऊस आलेला असेल किंवा पाऊस येणार असेल तर अशा शेतकऱ्यांनी त्वरित ही उपाययोजना करणे आपल्याला गरजेचे ठरणार आहे, जेणेकरून येणाऱ्या आंबे बहारामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे नियोजन करता येईल आणि चांगल्या प्रकारे मादीकळी आपल्या डाळिंब बागेमध्ये निघणार आहे.
त्यामुळे मित्रांनो, जर आपल्या इथे पाऊस झालेला असेल आणि आपली बाग ही 40%च्या वरती ताणावर गेलेली असेल तर आपण लगेच दुसऱ्या दिवशी इथरेलची फवारणी करणे आपल्याला गरजेचे ठरणार आहे. तर मित्रांनो, इथरेलची फवारणी करत असताना ethrel हे नेमके आपल्या डाळिंब झाडामध्ये कार्य कसे करते, नैसर्गिक पानगळीनुसार इथरेलचे प्रमाण हे आपण कसे घ्यावे, त्याचबरोबर बऱ्याच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की आधी डाळिंबाची छाटणी करावी की आधी इथरेलची फवारणी करावी. त्याचबरोबर इथरेलची फवारणी करण्याआधी अशा कुठल्या 10 प्रमुख काळजी आहेत की ज्या घेतल्याने आपल्या डाळिंब बागेची पानगळ ही अतिशय चांगल्या प्रकारे होणार आहे. या संदर्भातील एक पूर्ण PDF ही आपण आपल्या Agro Kisanच्या माध्यमातून सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना देत आहोत. जर आपल्याला ती PDF हवी असेल तर आपण आपल्या Agro Kisanच्या 9359148143 या क्रमांकावरती संपर्क करू शकता किंवा आपण व्हॉट्सअपला देखील ethrel फवारणी नियोजन असा मेसेज करून संपर्क करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांना, खास करून जे शेतकरी पुढील आंबे बहार धरणार आहेत तर अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा. आणि जर आपण आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.